नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. पर्यटकांच्या सुरक्षेसाठी खासदार अनुप धोत्रे प्रयत्नशील. अकोल्यातील त्रेपन्न पर्यटक सध्या श्रीनगरमध्ये अडकले असून त्यांच्या सुरक्षिततेसाठी खासदार अनुप धोत्रे सतत प्रयत्नशील आहेत. त्यांनी ही माहिती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यापर्यंत पोहोचवली असून तातडीने मदतीची मागणी केली आहे. या संकट काळात आपण पर्यटकांच्या पाठीशी आहोत आणि प्रत्येक नागरिक सुखरूप घरी परत येईपर्यंत आमचे प्रयत्न सुरूच राहतील, असे त्यांनी ठामपणे सांगितले. नागरिकांच्या मदतीसाठी एक विशेष संपर्क क्रमांकही जाहीर करण्यात आला आहे. या विषयात कोणालाही काही अडचण असल्यास त्यांनी खासदार कार्यालयाशी संपर्क साधावा, असे आवाहनही त्यांनी केले आहे. खासदार कार्यालय संपर्क मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव त्रेसष्ट सदोतीस नव्याण्णव शहात्तर यावर संपर्क करण्याचे आवाहन खासदार अनुप धोत्रे यांनी केले आहे. तसेच खासदार धोत्रे यांच्या पुढाकारामुळे स्थानिकांना दिलासा मिळत असून प्रशासनाशी सातत्याने समन्वय ठेवून मदत कार्य सुरू आहे.
Akola व वाशिम लोकसभेमधील जो माझा मतदारसंघ आहे त्याच्यातील त्रेपन्न लोकांनी माझ्याशी संपर्क केला आहे आणि मान्य देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून, त्यांच्या ऑफिसच्या माध्यमातून व सिव्हिल एव्हिएशन मिनिस्टर मान्य मुरली अण्णा मोहोळ यांच्याशी मी स्वतः बोलून यांनी मला आश्वासित केलं आहे की येत्या दोन दिवसामध्ये या सर्व लोकांना ते अकोल्याला सुखरूप पोहोचून देणार आहेत. आणि या लोकांच्या व्यतिरिक्त अकोला लोकसभा असेल, वाशिम जिल्हा असेल, महाराष्ट्रातील कुठलाही जिल्हा असेल, तिथे आपले मित्र, नातेवाईक किंवा आपण स्वतः जर श्रीनगरमध्ये अडकले असाल तर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून या लोकांना त्यांच्या निवासस्थानी सुखरूप आणण्याची सुविधा माननीय देवेंद्रजी फडणवीस व माननीय मुरली अण्णा मोहोळ यांनी केलेली आहे. मी एक दुवा म्हणून माझा नंबर मी या लिंकमध्ये शेअर करत आहे. आपण मला कॉलद्वारे किंवा व्हॉट्सअपद्वारे संपर्क करून.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.